रामवाडी परिसरातील असरिया मस्जिद इथे घरात पाणी शिरल्याने महिलेने 4 दिवसांपासून रात्र जागून काढली. विदारक अशा परिस्थितीमुळे संताप व्यक्त होतोय.
मृग नक्षत्राच्या पावसानं सोलापूर शहर जिल्ह्यास अक्षरशः झोडपून काढलं. शहरातील विविध सखल भागात पाणी साचून अनेक भाग जलमय झालेले दिसून आले. यामध्ये संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तर काहींना मनस्ताप सहन करावा लागला. अशीच घटना रामवाडी परिसरातील असरिया मस्जिद या ठिकाणी घडली. या ठिकाणी राहणाऱ्या महिलेला पावसाचा जबरदस्त तडाखा सहन करावा लागला. संततधार पावसामुळे घरात पाणी शिरलं, अन्न नाही, पाणी नाही, 4 रात्री अशाच बसून जागून काढल्या, अशी विदारक व्यथा महिलेनं यावेळी मांडली.
आ रहा.
अच्छा अच्छा.
ऐसा पकाने को जगह नहीं, क्या नहीं, वैसा खा रहे, सोने को भी जगह नहीं.
हाँ.
रात को 3-3 बजे तक ऐसा बैठ रहे हमें.
अभी पानी
सब हुआ, जवारी में पानी घुसा, कपड़े बिस्तरे सब फेंकने में जा रहे.
कितना अभी?
ये 5-6 दिन से ऐसा चला देखो.
पानी हटने को तैयार नहीं.
बच्चा फेंक फेंक को फसलियाँ दुखरे कर को रो को सोया. मालक भी टेंशन शी बाहर ही थी 2-3 दिन.
दरम्यान स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्याचं काम झालं. रस्ता करतेवेळी घरासमोर चढ निर्माण झाला आणि घर खाली गेलं. यामुळे पावसाचं पाणी वारंवार घरामध्ये साचतं. पाण्याचा निचरा होत नसल्यानं रहिवाशांनी शेवटी थकून पाण्यातच दिवस रात्र काढली. दरम्यान याकडे महापालिका प्रशासन आणि अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करत असून महिलेसह कुटुंबियांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागलाय. या घटनेची माहिती मिळताच काँग्रेस डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांनी कुटुंबियांना भेट देत प्रशासनाला जागं केलंय. महापालिका प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर महापालिकेला टाळं ठोकू असा इशारा गायकवाड यांनी दिलाय.
हे वारंवार प्रशासनाकडे आम्ही दाद मागितलं होतं, पण प्रशासन देखील आता हल्ली 2 वर्ष झालं याकडे दुर्लक्ष करत आहे. आज तुम्ही समक्ष बघता की माझ्या आया बहिणी गेल्या 3-4 दिवसापासून पाण्यात खुर्ची घालून बसलेले आहेत आणि खाटावर बसून आयुष्य काढतायत. आता गेल्या 5-6 दिवसापासून यांच्या घरातलं चूल पेटलेला नाहीये. अक्षरशः हे लोकांनी एक आठवडाभर उपाशी आहेत. घराच्या बाहेर बी पडता येत नाही, घराच्या आत बी जात नाही, जिथं आहे तिथं बसलेले आहेत. तरी या प्रशासनाला मी हात जोडून विनंती करतो, आता तरी तुमचे डोळे उघडा आणि ह्या गोरगरीब झोपडपट्टीमध्ये शक्यतो करून लोकांना अशा गोष्टीचा त्रास होऊ नये याकडे लक्ष द्यावं. अन्यथा मी येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये या गोरगरीब लोकांना घेऊन या महानगरपालिकेला टाळ्या लावल्याशिवाय राहणार नाही.
आसपासच्या नागरिकांनी या परिवाराला सहाय्य करत जेवण आणि पाणी दिलं, यावरच त्यांनी दिवस काढले. परंतु महापालिका प्रशासनानं माणुसकी सोडून दिली आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय.